आदरणीय मंच, महायुतीचे सर्व आद पदाधिकारी यांचं स्वागत करते. आज आपण आमदार, सर्वांचे लाडके आमदार माननीय भरत शेठ गोगावले यांच्या प्रचारार्थ आपण इथे जमलोय. आत्ता सगळ्यांनी भाषणं केली, सगळ्यांनी भरत शेठ भरत शेठचं काय काय केलं ते सगळं सांगितलं. आता त्याच्यात मी अजून नवीन काय सांगणार? आज महायुतीमुळे आपल्याला बऱ्याच म महिलांसाठी बऱ्याच हे मिळालेत, लाडकी बहीण योजना, सिलेंडर, तीन सिम सिलेंडर मिळालेत मोफत, बरंच काही महिलांसाठी हे चालू आहेत प्रयत्न. एकच सांगेन की आपल्याला आत्ता भरत शेठ गोगावले यांच्या धनुष्यबाणावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. वीस तारखेला येणाऱ्या महायुतीला आपल्याला इलेक्शनच्या दिवशी आपल्याला आमदारांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यायचं आहे. चाळीस हजारच्या वर आकडा कसा जाईल हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यासाठी सगळ्यांना एकच सांगेन की प्रचंड म संख्येने मतदान करायचंय. कोणीही मतदान करू नका असं करू नका, सगळ्यांनी मतदान करा, आपला हक्क गाजवा आणि हिंदुत्वाला हे प्रचंड मतांनी प्रचंड मतांनी बहु बहुमतांनी विजयी करा, एवढंच सांगेन आणि दोन शब्द संपेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.